नमस्कार नाशिककर, तर आज आपण आलो एक अशा ठिकाणी जिथे तुम्ही तुमचे स्वतःचे फार्म हाऊस बांधू शकता किंवा ही जमीन एक उत्तम इन्व्हेस्टमेंट म्हणून तुमच्या नावावर करू शकता. होय, आपण बोलत आहोत या सुंदर दिंडोरी परिसरातील ओझे गावातील जमिनीबद्दल. ही जमीन लखमापूर फाट्यापासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती असून मेन रोडापासून फक्त दोनशे मीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजेच सहज पोहोचण्यायोग्य जागा आणि सर्वात कनेक्टेड जागा. ही जमीन अतिशय निसर्गरम्य वातावरणात आहे. ही जमीन एक एकर दहा गुंठे असून अर्ध्या जमिनीवरती भात दिलेले आहे आणि अर्ध्या जमिनीवरती आपल्याला स्टील स्ट्रक्चर सुद्धा रेडीमेड उभे मिळेल. या जमिनीच्या एका बाजूला पूर्णपणे तुम्ही रोड कनेक्टेड बघू शकता. आजूबाजूला हिरवगार निसर्ग, शांत वातावरण आणि गावाला जुळत असलेला शिवचा रस्ता, या सर्व गोष्टी या जमिनीला अजून वैशिष्ट्य देतात. ही जमीन टोटल एक एकर आणि दहा गुंठे असून या जमिनीला विजेसाठी आणि पाणीसाठी आधीपासूनच सुविधा उपलब्ध करून दिली गेलेली आहे. ही जागा शहराच्या गोंधळापासून थोडी दूर, पण तरी सुद्धा दिंडोरी शहर, शाळा, मार्केट यापासून अगदीही जवळ आहे. म्हणून ही जागा राहण्यासाठी, फार्म हाऊससाठी किंवा भविष्यातील प्रोजेक्टसाठी अतिशय उत्तम आहे. आजच्या काळात जमीन म्हणजे सोनं. शहर वाढत आहे, डेव्हलपमेंट होत आहेत, बट अशा लोकेशनवर घेतलेली जमीन कधीही भविष्यात चांगले रिझल्ट देते. म्हणूनच तुम्ही जर फार्म हाऊससाठी जागा शोधत असाल किंवा स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर ही जागा तुमच्यासाठी परफेक्ट आहे. अधिक माहितीसाठी व जमिनीच्या व्हिजिटसाठी संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व Nashik Property पंधरा या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जसे तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीजचे अपडेटचे व्हिडिओ लगेच मिळतील.